स्वामी समर्थांचा वास्तवदर्शी चमत्कार अनुभव. नमस्कार मित्रांनो, ही कथा आहे एका सामान्य गृहिणीची. कुठलाही दिखावा नाही, फक्त श्रद्धा. दररोजप्रमाणे ती महिला स्वामी समर्थांच्या मंदिरात येत होती. त्या दिवशी ती खूपच थकलेली दिसत होती. घरची जबाबदारी, आजारपण, आर्थिक अडचणी, सगळं ओझं मनावर साचलेलं होतं. मंदिरात जास्त गर्दी नव्हती. ती एका खुर्चीवर बसली आणि डोळे मिटून म्हणाली, स्वामी, आता मला ताकद द्या. काही वेळाने तिच्या शेजारी एक साधा पांढऱ्या कपड्यातला वृद्ध बसला. त्याचा आवाज खूप शांत होता. तो फक्त एवढंच म्हणाला, काळजी करू नकोस, सगळं नीट होईल. तिला आश्चर्य वाटलं, कारण त्या वृद्धाच्या शब्दांनी मनात अजब शांती निर्माण झाली. ती काही बोलायच्या आतच तो वृद्ध उठून गेला. थोड्या वेळाने ती पुन्हा डोळे उघडून पाहते, पण मंदिरात तो वृद्ध कुठेच नव्हता.
समोर पाहते तर स्वामी समर्थांच्या मूर्तीवर नजर जाते आणि तिच्या अंगावर शहारा येतो. मूर्तीचं रूप त्या वृद्धासारखंच होतं. त्या दिवसापासून तिचं आयुष्य हळूहळू बदलू लागलं. अडचणी कमी झाल्या, मन स्थिर झालं. आजही ती एकच गोष्ट सांगते, स्वामी समर्थ आपल्यातच येतात, फक्त ओळखायची दृष्टी हवी.
श्री स्वामी समर्थ. अशाच कथानक गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.